या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण prayagrajचा जो एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा जो कुंभमेळा आलेला आहे तो संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय.
तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत mahakumbh मेळा जो prayagrajच्या त्रिवेणी संगमावर गंगा, यमुना, सरस्वती येथे जो mahakumbh मेळा आयोजित झालेला आहे, त्याच कुंभमेळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण देखील निघालेलो आहे prayagrajला. या संपूर्ण व्हिडिओत मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. prayagrajमध्ये आपण कशा रीतीने पोहोचू शकू, prayagrajमध्ये कशा रीतीने आपण त्रिवेणी संगमावर जाऊ, काय सुविधा आहे, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तर सर्वात आधी आपण आलेलो आहे नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर. तुम्ही जरी ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणावरून prayagrajला, काशीला, अयोध्येला ज्या जाणाऱ्या ट्रेन्स असतात त्या prayagrajवरूनच जातात, तर तुम्ही कोणतीही ट्रेनने जाऊ शकतात. आता नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून माझी जी ही ट्रेन आलेली आहे ती L T T Ayodhya express, train number two two one zero three, दुपारी दीड वाजता एल टी टी मुंबईवरून निघते, नाशिक रोडला पाच वाजता संध्याकाळी पोहोचते आणि prayagrajला दुसऱ्या दिवशी साडे अकरा वाजता आणि अयोध्येला दुसऱ्या दिवशी हा सायंकाळी पाच वाजता पोहोचते.
तर नाशिकवरून पाच वाजेची train अयोध्येला जाणारी Train
अशी ही L T T Ayodhya express superfast. तर ह्याच ट्रेनने आता चाललो मी आणि ही गर्दी बघा तुम्ही, हे जेवढेही भक्तगण तुम्हाला इथं दिसत आहे हे सर्वजण चाललेले या mahakumbh मेळ्याच्या जे आयोजन झालेले ह्या दुर्मिळ योगायोग जो झालेला आहे याचे साक्षीदार होण्यासाठी.
फुल झाली, ट्रेन फुल आहे आणि आपण आता सुरू केलेला आहे
पूर्ण ट्रेन ही जर तुम्ही जात असाल तर आधीच ट्रेनची बुकिंग करून ठेवा, तुमचं सीट कन्फर्म ठेवा आणि मगच तिकडं प्रस्थान करा.
prayagraj आणि prayagraj नंतर शेवटचं स्टेशन अयोध्या. पाच साडेपाच सहा वाजेला आपण अयोध्येला उतरू आणि भरपूर महाराष्ट्रीयन नागरिक आपले ह्या प्रवासाला चाललेले. हे बघा आपले बाबा देखील आहे, वारकरी बाबा, ते सुद्धा चाललेले कुंभमेळ्याचं स्नान घेण्यासाठी, shahi snan करण्यासाठी, आपलं मौनी अमावस्येसाठी. चला जाऊया, हा संपूर्ण प्रवास मी तुम्हाला दाखवतो.
कुंभमेळ्याच्या या शाही स्नानासाठी देश विदेशातून लोक का जात आहे, तर हिंदू धर्माच्या आपल्या मान्यतेनुसार कुंभमेळा हा समुद्र मंथनाशी संबंधित आहे. समुद्र मंथनातून निघालेला अमृत कलश मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले आणि तब्बल बारा दिवस हे युद्ध चालले. त्याच मान्यतेनुसार देवाधिकांचे एक दिवस हे मानवांसाठी एक वर्षाबरोबर असते, म्हणजेच दर बारा वर्षांनी एकदा कुंभमेळा होतो. आणि देवदानवांच्या युद्धावेळी अमृत कलशातून जे चार थेंब पृथ्वीच्या ज्या भागावर पडले त्याच ठिकाणी कुंभमेळा भरतो. आणि ती चार ठिकाणं म्हणजे आपण चाललोय ते prayagraj, दुसरं हरिद्वार, तिसरं उज्जैन आणि चौथं म्हणजे आपलं नाशिक. आणि ट्रेनमधली ही गर्दी पहा तुम्ही, सगळेजण कुंभमेळ्यासाठी चाललेले.
कुंभमेळ्याला जर येत असाल prayagrajला तर सगळ्यात महत्त्वाची माहिती का prayagrajचं prayagraj चौकी एक जंक्शन आहे आणि एक सैनी आहे, नैनी नैनी हे जंक्शन आहे. तर नैनी जंक्शनवरून तुम्हाला Triveni sangam हा जवळ पडतो. उद्याचं जे shahi snan होणार आहे त्याची ही गर्दी आणि पूर्ण डब्बा पहा कसा हा भरलेला आहे. म्हणजे जेवढा आधी आता जेवढा भरलेला होता तेवढाच आता परत हा भरला भरला गेलेला आहे.
मग यंदाचाच कुंभमेळा का एवढा विशेष आहे? दर बारा वर्षांनी कुंभमेळा येतो, मग हा prayagrajचाच कुंभमेळा का विशेष आहे, का mahakumbh म्हटलं जातं? तर कुंभमेळा हा दर बारा वर्षांनी चार स्थानांवर भरतो. त्याच्यातलंच एक ठिकाण म्हणजे prayagraj. कुंभ म्हणजे कलश आणि ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रह जेव्हा कुंभ राशीत प्रवेश करतात तेव्हा पौराणिक कथांनुसार याचा समुद्र मंथनाशी संबंध येतो आणि त्याच्यामुळेच कुंभमेळा हा भरला जातो. हे बघा, हे मा गंगेवरचं चित्र आपण बघतोय. आता prayagraj चौकीकडे आपण चाललेलो आहे. आणि मग यंदाचा कुंभमेळा हा mahakumbh मेळा का, तर याचं विशेष कारण म्हणजे दर बारा वर्षांनी होतो तो सामान्य कुंभमेळा आणि दर बारा सामान्य कुंभमेळ्यांचे असे बारा कुंभमेळे जेव्हा होतात तेव्हा होतो तो एक mahakumbh मेळा. म्हणजेच दर बारा वर्षांनी ग्रह ताऱ्यांच्या दुर्मळ स्थितीनुसार तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षांनी हा एक एकदाच योग येतो. या आधीचा जो mahakumbh मेळा झाला होता तो अठराशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान झाला होता आणि यानंतरचा mahakumbh मेळा म्हणजे आता दोन हजार पंचवीस नंतर जो होईल तो एकवीसशे एकोणसत्तरला होईल. म्हणजे जर आपण आता पस्तीसशे आणि चाळीसच्या घरामध्ये असू तर या आधीच्या कुंभमेळ्याच्या वेळेस आपल्या आजोबांचाही जन्म झालेला नसेल आणि या पुढचा जो mahakumbh मेळा होईल तेव्हा आपले नातू देखील हयात नसतील. म्हणूनच या त्रिवेणी संगमाच्या तीरावर prayagrajकडं लोकांची गर्दी उसळलेली आपल्याला दिसून येते. आणि आता थोड्याच वेळात आपण पोहोचू ते prayagraj चौकी दर्शन, चौकी जंक्शन येथे.
Mahakumbh मेळ्याच्या या महत्त्वाच्या तारखा आपण पाहू मित्रांनो, कोणत्या कोणत्या आहे. आता मी काल नाशिक रोडवरून निघालो होतो, ती तारीख होती अठ्ठावीस आणि आज पोहोचलोय ती तारीख आहे एकोणतीस. आणि आजचं जे shahi snan आहे ते दुसरं shahi snan आहे एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्येचं. याच्या आधीचं जे झालं ते तेरा जानेवारी, चौदा जानेवारी मकर संक्रांतीचं. आणि बरोबर आता पाच वाजता आपण पोहोचलेलो आहे ते prayagraj
जंक्शन इथं. आणि ही गर्दी पहा तुम्ही, ह्या गर्दीवरूनच तुम्हाला अनुमान येत असेल का किती लोक ह्या कुंभमेळ्यासाठी इथं भाविकांची अलोट गर्दी इथं झालेली आहे. मौनी अमावस्येचं आजचं एकोणतीस जानेवारीचं स्नान आहे. नंतरचं जे स्नान आहे ते तीन फेब्रुवारीचं वसंत पंचमी जेव्हापासून चालू होईल तेव्हाचं, नंतरचं माघ पौर्णिमा बारा फेब्रुवारी आणि शेवटचं shahi snan होईल ते सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीचं.
तर आता मित्रांनो आपण पाच वाजून दहा मिनिटांनी prayagraj रेल्वे स्टेशन.
अशा प्रकारे ह्या prayagraj मधल्या या Mahakumbh मेळ्याच्या तारखा आहे आणि त्याच्यातच आज आपण मौनी अमावस्येचं पवित्र स्नान करण्यासाठी आलेलो आहे.
हे बघा, ही जी गाडी आहे ना, ही कुंभमेळा गाडी आहे. कुंभमेळ्यासाठी भाविकांसाठी अशा तयार
मौनी अमावस्या ही संध्याकाळी साडेसात वाजेनंतर सुरू होणार आहे. तर जाऊया आपण आता prayagraj जंक्शनवरून बाहेर आणि ह्या गर्दीतून आता वाट काढत काढत बाहेर जावं लागेल.
भाविक आपण मागं बघितलं ते चेकिंगची सुविधा होती आणि गर्दी बघा तुम्ही.
या गर्दीच्या नियोजनासाठी या कुंभमेळा नगरीत prayagraj मध्ये पाच भाग तयार करण्यात आलेले आहे. पहिल्या परेड ग्राउंड विभागामध्ये पाच एक ते पाच सेक्टर आहे. दुसरा भाग येतो फाफामाऊ, तिथं दहा ते सहा सेक्टर आहे. नंतर झुसी भाग आहे, तिथं अकरा ते एकोणीस आहे. नंतर अजून झुसी दक्षिणेचा भाग आहे, तिथं वीस ते बावीस आहे. आणि सर्वात जवळचा जो कोई भाग पडतो तो अरेल सेक्टर. अरेल सेक्टरमध्ये तेवीस ते पंचवीस सेक्टर आहे. आणि अरेल सेक्टरमध्ये असं एक तिथं साधू संत आणि सर्व सामान्य लोकांसाठी बरेचसे टेंट उभारलेले आहेत.
तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यावर आपल्याला हे मोठा एक रोड स्पेशल कुंभमेळ्याच्या भाविकांसाठी बनवलेला दिसून येतो. आणि जेव्हा आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर येतो, हे बघा हे रेल्वे स्टेशन आणि याच्या बाहेर जेव्हा येतो तेव्हा बाहेरूनच आपल्याला ऑटो मिळते. चाललोय आपण आता बाहेर. रेल्वे स्टेशनच्या गेटमधून बाहेर आल्यानंतर हा पूर्ण रोड आपल्याला दिसून येतो. एक साईड फक्त वाहतूक इथं चालू ठेवण्यात आलेली आहे. आता इकडून आपण पायी पायी चाललेलो आहे. बघूया आपल्याला ऑटो वगैरे कुठून मिळते संगम ठिकाणी जाण्यासाठी. पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सैनी ह्या नैनी ह्या रेल्वे स्टेशनवर उतरून पण तुम्ही जाऊ शकतात, परंतु मी अयोध्येला चाललो होतो, परंतु जी ट्रेन आहे ती सहा तास लेट झाली. म्हणजे जी सहा वाजता पोहोचणार होती ती रात्री बारा वाजता पोहोचली असती. त्याच्यामुळे मी अयोध्येला न जाता prayagraj मध्येच उतरलो.
prayagraj जंक्शनवरून आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा आपल्याला जागोजागी संगम ठिकाणाचे बोर्ड लावलेले नजर येतात. जाणाऱ्यांसाठी एक वेगळा मार्ग आहे, येणाऱ्यांसाठी वेगळा मार्ग आहे, जेणेकरून दोन्ही जे भाविक आहे, जे जाणारे येणारे ते समोरासमोर येऊन काही दुर्घटना नाही झाली पाहिजे.
तर स्वागत आहे सर्व मित्रांचं prayagraj मध्ये त्रिवेणी संगमावर आपण चाललेलो आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण prayagraj चा जो एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा जो कुंभमेळा आलेला आहे तो संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याची सुरुवात मी केली होती नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून. नाशिक रोडवरून एल टी टी मुंबईवरून जी निघते ती अयोध्येकडे जाणारी ती ट्रेन घेतली. त्या ट्रेननी मी साडेपाच वाजता मी इथं पोहोचलेलो आहे. ॲक्च्युली हिचा टायमिंग जो आहे इथं पोहोचण्याचा तो दोन वाजेचाच आहे, परंतु पाच तास ट्रेन लेट झाली आणि मग त्याच्यानंतर मग मी इथं पोहोचलो. आणि आता इथून बाहेर निघून जागोजागी एकदम चांगलं नियोजन आहे. आपल्याला कसं कुठून जावं लागतं याचे बोर्ड्स लावलेले, नाश्त्याचे ठिकाणे, पाण्याचे स्टॉल्स लागलेले आणि प्रत्येक ठिकाणी बोर्ड लिहिलेले का तुम्ही संगमापर्यंत कसं जाऊ शकता. आणि आता इथून आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि ही जी गर्दी पाहत आहे तुम्ही समोर, ही सगळी चाललेली आहे संगम स्थानाकडे. तुम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या लगेच तुम्हाला हा संगम मार्गाचा हा मोठा बोर्ड दिसून येईल. तुम्ही इकडूनही जाऊ शकता आणि ह्या मार्गाने पण जाऊ शकता. आता हा मार्ग जास्त लांबचा पडतोय आणि गर्दी पण खूप आहे, त्याच्यामुळे आपण चाललोय ह्या मार्गाने. तर मी तुम्हाला संपूर्ण हा व्हिडिओ एकाच व्हिडिओत ह्या कुंभमेळ्याची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ॲक्च्युली कुंभमेळ्याला येण्याविषयी माझं काही फिक्स नव्हतं, पण माझी आई आणि माझ्या आईबरोबर त्यांची तिची मैत्रीण या परवाच prayagraj ला आलेल्या आहे आणि त्यांना मी सरप्राईज देणार आहे का आईला, का आई म्हणे अरे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर कुंभमेळा आलेला आहे आणि तू तू पण आलं पाहिजे. पण मग आता आईला मी डायरेक्ट सरप्राईज देईल का आई बघ मी पण आलो तुझ्या मागं मागं prayagraj च्या या कुंभनगरीमध्ये. आणि चाललोय आपण आता संगम स्थळाकडं. आणि ॲक्च्युली मला एक पण ऑटो इथं दिसलेली नाही आहे. आपण पायीच हा मार्गक्रमण आता करतोय. तर हा मार्ग जाईल संगमकडं. आणि ही गर्दी पहा तुम्ही मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर हा योग आलेला आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा हा योग आणि हा मार्ग जातोय संगम क्षेत्राकडं. ज्या त्रिवेणी ज्या त्रिवेणी क्षेत्रामध्ये हा कुंभमेळा आयोजित केला गेलेला आहे ते prayagraj चं असं गंगा यमुना सरस्वतीचं तीर्थक्षेत्र आणि त्याच तीर्थक्षेत्री आपण चाललेलो आहे. आपण देखील ह्या सोहळ्यात सहभागी होतोय याचा आनंद वाटतोय आणि मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, हे क्षण अनुभवण्याचा प्रयत्न करतोय का कसे हे क्षण आपल्या कुंभमेळ्यातले राहतील, कसे साधू संत भेटतील, कसं स्नान होईल आणि कशा रीतीने उद्याचं जे मौनी अमावस्येचं shahi snan आहे ते कशा रीतीने पार पाडेल याची संपूर्ण माहिती मी देतो तुम्हाला. तर हे बघा, काही रस्त्याची अशी सजावट आहे दुतर्फा आणि सर्व भाविक म्हणजे जे आता दोन ट्रेन आल्या मुंबईवरून त्याच्यातले हे सर्व भाविक हे पूर्णच्या पूर्ण इथंच उतरले prayagraj मध्ये. पूर्ण ट्रेन खाली झाली होती ती.
जागोजागी तुम्हाला Mahakumbh यात्रा गाईडचे हे बोर्ड पण बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्थानावरून आपल्याला कुठं जायचे ते बरोबर लक्षात येईल.
थोडं पुढं चालून आल्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या चौकात येता, हे बघा हा चौक गिरिजाघर पॉईंट आहे या नावाचं, आणि इथून तुम्हाला टू व्हीलर मिळतं अशा. हे बघा आता जसे हे टू व्हीलरवाले ह्या भाविकांना घेऊन चाललेले कुंभमेळ्याच्या स्थानी, आणि ते जर दोघं जण असतील तर दोनशे रुपये घेता, एक जण असेल तरी दोनशे रुपये घेता. अशा रीतीने ह्या गाड्या, हे बघा आता हे टू व्हीलरवाले जे आहे ते तुम्हाला Triveni sangam पर्यंत नाही सोडती, तर ते त्याच्या आधीच तुम्हाला ड्रॉप करतात. परंतु मी पायी पायीच जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. पायी पायी जाऊ, मस्त फिरत फिरत बघू आपण कसं आहे आणि मग बघू. आणि हे बघा हे जागोजागी असे स्टॉल्स लावलेले दिसत आहे, संपूर्ण स्वच्छता आहे, असं वाटत नाही का इथं एवढी मोठी जत्रा इथं चालू आहे. संपूर्ण स्वच्छतेचं एक दिसून येत आहे आपल्याला. गिरिजाघरच्या पॉईंटपासून थोडं पुढं आल्यावर तुम्हाला हे बघा ह्या ऑटो पण इथं दिसतात, पण त्या संगमपर्यंत नाही जाती, त्या तुम्हाला मध्ये म्हणजे अलीकडेच ड्रॉप करतात. आणि रिक्षाची पण सुविधा इथं आहे बघा. तर हे रात्रीचे साडेसात वाजेचा मी वेळ दाखवतोय तुम्हाला. साडेसात वाजेचं हे दृश्य आहे. संगमकडे जाणारे लोक, सर्वत्र गर्दी. तर जवळपास आठ वाजता मी आता पोहोचलेलो इथं संगम क्षेत्राला. इथून सुद्धा संगम क्षेत्र जे आहे ते दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. आणि तुम्ही बघू शकतात हे सगळं वातावरण. हे रात्रीचे आठ वाजलेले, उद्याचं shahi snan आहे आपलं, परंतु मी आत्ताचं दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ठिकठिकाणी लोकांचा जमावडा इथं तुम्हाला सगळीकडे दिसतोय आणि फारच गर्दीचा परिसर आहे हा. भरपूरचं अंतर आहे इथं इथे यायला. मला वाटलं का पायी पायी मी येऊ शकलो असतो, परंतु नंतर मी बाईक केली शंभर रुपयाची आणि त्या बाईकवर बसून मी इथपर्यंत आलो. आणि फारच गर्दी आहे, तुफान गर्दी, तुफान गर्दी एकदम. आपल्याला वाटेल का आपण कुंभमेळ्याला येऊ आणि लगेच आपलं हे होईल, पण परंतु गर्दी इतकी आहे ना इथं मित्रांनो का फारच प्रमाणाबाहेर गर्दी. विचार केला नव्हता मी एवढी गर्दी येता इथं. त्यातल्या त्यात उद्याचं shahi snan आहे, त्याच्यामुळं खूपच गर्दीचं प्रमाण आपल्याला दिसतंय. हे बघा लोक मिळेल त्या जागी, मिळेल त्या ठिकाणी त्यांचे टेंट लावताय. टेंट लावण्यापेक्षा ते जिथं जागा मिळेल तिथं ते हे करताय. हे बघा इथं मीडिया सेंटर पण मोठं उभारले उभारण्यात आलेले आहे. ह्या मीडिया सेंटरमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल. हे बघा इथं एक मोठं गेट आहे prayagraj mahakumbh दोन हजार पंचवीस, आणि ह्या गेटनुसारच सर्व आपल्याला जाता येते इकडे तिकडे.
तर मी आधी सांगितल्याप्रमाणेच कुंभमेळा हा दर बारा वर्षांनी चार पवित्र स्थळांवर आयोजित होतो. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि आपण आता जिथं पोहोचतोच आहे ते prayagraj चं Triveni sangam. सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशिष्ट स्थितीमुळं या ठिकाणी हे कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभ म्हणजे कलश आणि ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह कुंभ राशीत प्रवेश करतात तेव्हा कुंभमेळा भरतो आणि याचाच जो संबंध येतो समुद्रमंथन अशा कथेशी देखील हा निगडीत आहे. मित्रांनो, Mahakumbh दोन हजार पंचवीस हा फारच विशेष आहे, कारण की मी पुन्हा एकदा सांगतो की हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर होत आहे आणि दर बारा वर्षांनी एक सामान्य कुंभमेळा होतो, पण बारा कुंभमेळ्यानंतर म्हणजे बारा सामान्य कुंभमेळे झाल्यानंतर जो एक होतो तो Mahakumbh मेळा आणि हाच Mahakumbh मेळ्यातली ही अलोट गर्दी आपण आज पाहतोय. Mahakumbh मेळ्याला जाण्यासाठी हे संगम द्वार इथं बनवण्यात आलेले आहे आणि ह्या संगम द्वारामधूनच ही सर्व गर्दी, सर्व भाविक लोक हे त्रिवेणी संगमकडे जाताना आपण बघतोय. सूर्य, चंद्र आणि शनी आणि गुरु या ग्रहांचा दुर्मिळ आणि शुभ संयोग आज घडून येत आहे. मौनी अमावस्याचं पवित्र shahi snan हे सुरू झालेले आहे. गुरु मकर राशीत आणि सूर्य आणि चंद्र इतर शुभ स्थानी असताना महाकुंभाच्या काळात ग्रहांच्या स्थितीत विशेष विशेष बदल होतो आणि हा संयोग एकशे चौवेचाळीस वर्षातून एकदाच होतो. मी हे पुन्हा पुन्हा तुम्हाला वाटत असेल, मी हे पुन्हा पुन्हा व्हिडिओत सांगतोय की एकशे चौवेचाळीस वर्ष, एकशे चौवेचाळीस वर्ष, कारण की खरोखर हा संयोग हा आत्ताच आलेला आहे घडून आणि मागच्या एकशे चौवेचाळीस वर्षीही आपण नव्हतो.
आणि ही मौनी अमावस्या कुंभमेळ्याची जाणाऱ्यांची आणि येणाऱ्यांची लाईन. आता जाणाऱ्यांच्या लाईनीमध्ये मी उभा आहे. जवळपास रात्रीचे आता बघा नऊ वाजलेले आणि नऊ वाजेची ही गर्दी पाहताय तुम्ही. मौनी अमावस्या सुरू झालेली आहे.
तर असा आपण जर एकशे चौवेचाळीस वर्षाचा जर हिशोब पाहायचं ठरवलं तर दोन हजार पंचवीस मधल्या एकोणतीस तारखेचं हे shahi snan आपण पाहतोय. तर दोन हजार पंचवीसच्या आधी हे कधी झालेलं असेल तर ते झालं असेल अठराशे एक्क्याऐंशी साली. दोन हजार पंचवीस वजा एकशे चौवेचाळीस म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी साली. मग त्यावेळेसचा जर विचार केला तेव्हा आपण काय, आपले आजोबा देखील त्यावेळेस हयात नसतील. आणि पुढील एकशे चौवेचाळीस वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस जर केलं तर ते येतं एकवीसशे एकोणसत्तर म्हणजे बावीसावं शतक. आणि त्यावेळेस आपलं काय अस्तित्व राहणार आहे ते माहीत नाही. त्याच्यामुळे ह्या स्नानाचा आनंद घेऊ. जय श्रीराम, हर हर गंगेच्या नादात स्नान करू.
तर स्नान केलेले आपण आता आणि जवळपास आता सव्वा अकरा वाजलेले, सव्वा अकरा वाजता आपण बाहेर आलेलो आहे आणि ते बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवतो इथलं आता. इतक्या तुफान प्रमाणात गर्दी इथं कुंभमेळ्याला मित्रांनो, का विचार करण्याच्या बाहेरची गोष्ट आहे फारच. मी पण पूर्णपणे ओला झालेलो आहे आता इथं. आणि आता हे बाहेर येऊन तुम्हाला दाखवतो मी. आता मला पुढचं काहीच नियोजन नाही का कुठं राहायचंय, काय करायचंय. एक तर उद्याचं shahi snan अजून आहे, पण आता ॲक्च्युली बारा वाजून गेलेले आहे, पण shahi snan झालेलं आहे आपलं. बघूया, अजून आईला पण भेटायचंय मला. आता रात्रीचे बारा वाजलेले, माझी आंघोळ झालेली, shahi snan ते तुम्ही क्षणक्षेत्र पाहिले असेल. माझे सर्व कपडे ओले झाले, माझी बॅग पण ओली झाली, याचा आपल्या मोबाईलचा माईक पण ओला झाला. आणि आलोय मी बाहेर आता. हे बघा, पॅन्ट देखील माझी ओली आहे, ही शाल घातलेली मी. आणि मला थांबायचं होतं इथं, मला आईला सरप्राईज द्यायचं होतं, परंतु मी काही थांबत नाही आता, कारण की माझे सर्व कपडे ओले झाले, माझी बॅग पूर्ण ओली झाली आणि मला पटकन जायचं आता.
त्रिवेणी संगमात आंघोळ करून आल्यानंतर बडे हनुमानच्या जेव्हा बाहेर आलो तेव्हा लगेच पोलिसांच्या गाड्यांच्या सायरनचा आवाज आला, जी सूचना देत होते का त्रिवेणी घाटावर काहीतरी भगदड झालेली आणि काही भाविकांचा जीव तिथं गमाव त्यांना लागलेला आहे, दुर्घटना तिथं घडलेली होती. त्याच्यामुळं आता आरेल घाटकडं न जाता मी जवळच एक रेल्वेचं सूचना केंद्र झालेलं होतं. मी रात्रीचे बारा वाजलेले होते आता, त्याच्यामुळं तिथं एक रेल्वे विभागाचं सूचना केंद्र बनवण्यात आलेले आहे. तर तेच सूचना केंद्राचं हे पत्रक आपण पाहत आहे. तर या पत्रकावरून माहिती घेऊन काशीला जाणारी कुंभमेळा स्पेशल वाराणसीला आलो. वाराणसीचं दर्शन घेतलं आणि वाराणसीवरूनच रिटर्नचे जे तिकीट होतं माझं नाशिकचं ते मी तिथूनच घेतलं. जी Banaras L T T superfast express आहे ती दहा वाजून दहा मिनिटांची होती, तर तिचंच तिकीट तिथून घेऊन आणि पुन्हा परतीचा मार्गाला प्रवास सुरू केला. अशा रीतीने कुंभमेळ्यातलं हे shahi snan जे मौनी अमावस्येचं स्नान स्नान होतं, जे दुसरं मोठं shahi snan होतं ते कशा रीतीने पार पडलं हे संपूर्ण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम, हर हर गंगे.